नमस्कार मंडळी, मनपूर्वक स्वागत आहे तुमचं. तर आज मी बनवणार आहे मस्त चमचमीत असा कोळंबी मसाला. बोटं चाकून खाल इतका टेस्टी होतो हा कोळंबी मसाला. चला तर मग वेळ न घालवता रेसिपीला सुरुवात करूयात. तर कोळंबी फ्राय बनवण्यासाठी मी फ्रेश कोळंबी घेतली आहे, साफ करून घेतली आहे आणि जी काळी घाण असते ती काढून घेतली आहे. हे बघा. त्यानंतर मसाले बघूयात. तर इथे मी घेतला आहे बारीक चिरलेला कांदा, त्यानंतर टोमॅटो, लसूण आणि कढीपत्ता, कोथिंबीर, आलं लसूण पेस्ट आणि त्यानंतर काश्मिरी मसाला, घरचा लाल तिखट मसाला आणि गरम मसाला आणि हळद आणि सुकं खोबरं आणि कांद्याचं वाटण करून घेतलं आहे. त्यानंतर कोकम घेतले आहे 3 ते 4 आणि चवीनुसार मीठ घेतलं आहे. टोमॅटो मी थोडासा घेतला आहे कारण कोकम घेतला आहे त्यामुळे जास्त आंबट होणार नाही. पहिल्यांदा तर कोळंबी मॅरिनेट करून घ्यायची आहे. मसाले लावून घेते कोळंबीला. लाल तिखट मसाला मी कमीच घालते कारण फोडणी देताना आपण पुन्हा घालणार आहोत. त्यानंतर पाव चमचा हळद, त्यानंतर पाव चमचा गरम मसाला, त्यानंतर काश्मिरी मसाला, त्यानंतर आलं लसूण पेस्ट, त्यानंतर कोकम मिक्स करून घेते. मसाले मी कमी घातले आहेत कारण फोडणी देताना पुन्हा घालणार आहोत. 10 ते 15 मिनिटं झाकून ठेवायचं आहे, म्हणजे सर्व मसाले कोळंबीमध्ये मुरतील. तर बघा 10 ते 15 मिनिटं झाले आहेत. आता आपण कोळंबी फोडणीला देऊया. मसाले चांगले आतपर्यंत मुरले आहेत. गॅसवरती मी कढई ठेवली आहे. 2 चमचे तेल घालते. तेल तापलं आहे. आता मी कढीपत्ता आणि लसूण घालते तेलावरती. त्यानंतर बारीक चिरलेला कांदा फ्राय करून घेते. कांदा थोडा ब्राऊन होत आला की टोमॅटो घालते.
परतून घेते. त्यानंतर घालते आलं लसूण पेस्ट. आलं लसूण पेस्ट घातली होती त्यामुळे मी कमी घातली आहे. मिक्स करून घेते. त्यानंतर सर्व मसाले ॲड करूयात. सर्वात पहिला काश्मिरी मसाला, त्यानंतर घरचा लाल तिखट मसाला, त्यानंतर हळद, त्यानंतर गरम मसाला. मिक्स करून घेते. त्यानंतर कांदा आणि खोबऱ्याचं वाटण घालते. परतून घेते तेलावरती छान प्रकारे. त्यानंतर घालते मॅरिनेट केलेली कोळंबी. मिक्स करून घेते. थोडंसं पाणी घालायचं आहे आणि कोळंबी वाफेवरती शिजवून घ्यायची आहे. मिक्स करून घेते. त्यानंतर घालते चवीनुसार मीठ. मिक्स करून घेते. त्यानंतर झाकण ठेवते आणि कोळंबी वाफेवरती शिजवून घेते. मधून चेक करायचं आहे आणि ढवळून घ्यायचं आहे. तर पहा कलर किती मस्त आला आहे. पुन्हा झाकण ठेवते आणि कोळंबी शिजवून घेते. तर बघा कोळंबी शिजलेली दिसते, चेक करून घ्यायची आहे. शिजली आहे. गॅस मी बंद करते. अशा प्रकारे साध्या पद्धतीने कोळंबी मसाला तयार झाला आहे. वरतून कोथिंबीर घालायची आहे. तर बघा किती अप्रतिम कोळंबी मसाला झाला आहे. वरतून मी कोथिंबीर घालते.
चला तर मग भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. अशा प्रकारे मी साध्या सोप्या पद्धतीने चमचमीत असा कोळंबी मसाला बनवला आहे. रेसिपी आवडली असेल तर तुमच्या मित्रमैत्रिणींसोबत शेअर करा. त्याचबरोबर चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. धन्यवाद.